विश्वब्राह्मण महिला पांचाळ समाज चामोर्शी यांच्या वतीने हळदी कुंकू कार्यक्रम उत्साहात संपन्न. समाजातील महिलांची मोठ्या संख्येने उपस्थिती. चामोर्शी तालुक्यातील विश्वब्राह्मण पांचाळ समाजातील महिलांनी मकर संक्रांतीच्या निमित्ताने हळदी कुंकू कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमाला विविध स्पर्धा, एकमेकांशी चर्चा, विश्वब्राह्मण पांचाळ समाजाच्या दिनदर्शिकेचे वाटप करण्यात आले. मकर संक्रांतीपासून ते अगदी रथसप्तमीपर्यंत घरोघरी हळदी कुंकवाचे कार्यक्रम चालू असतात. पूर्वी एकत्र कुटुंब पद्धती होती, त्यामुळे स्त्रीला घराबाहेर पडायला बंधने होती. पण या हळदी कुंकवाच्या निमित्ताने बायका एकत्र जमून एकमेकींची सुखदुःख जाणून घ्यायच्या. हळूहळू समाज प्रगत होत गेला, तसतशी स्त्री ही स्वातंत्र्य झाली. पण हळदी कुंकवाची प्रथा मात्र आजही सुरू आहे, असे कार्यक्रम प्रसंगी स्त्रियांमधून बोलले जात होते. कार्यक्रमाला मृणाल तुमपल्लीवार, शुभांगी कागदेलवार, रंजू गजलपेल्लीवार तसेच मंजू तुमपल्लीवार व पाहुणी कागदेलवार, जयंती कात्रोजवार, डॉली कात्रोजवार, प्रीती कागदेलवार इत्यादी इतर महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. प्रतिनिधी उमेश गजलपेल्लीवार, NEWS7 MARATHI, Gadchiroli.